झाल्या झोपा आमच्या.
यो बरकी पाल्ला भेटलाय, तो बरकी पाल्ला भेटला होता.
<laughs> कोण बोलत ये?
तो त्याला वाटत असेल जग वेगळा वाटत असेल ना.
हा. <laughs> भाऊ चालत सोडायला मला.
नाही एक दोन हजार.
आता मी आल्यावरच राखी बांधेल.
हम्म.
काल असत, काल गेलो असतो, बाबा बोलतात आजच जा. आता मी काल गेलो असतो.
आणि हिरवी राखी बांधायची आणि लाल राखी नाही.
लाल नाही माहिती आहे, बघितले मी.
हा.
मी कुठल्या काम होतं त्याच्यामुळं मग आई, मी, पनू असं आम्ही सगळेजण तिथं पनवेलला भेटणार आहेत.
आणि तो भद्र.
तर ते पर्सनल काम आहे. तर मी अशीच जाऊन येणार होते आणि याला ठेवलं असतं इथं, पण काय बोलतात डोस दिला त्याच्यामुळे तर राहतच नाही आणि झोपत पण. तर झोपलेला आहे बाळ आणि दाखवते तुम्हाला मी. तर हे बघा वरती असे ड्रॉवर केलेले आहेत. केवढं छान वाटते ना किचन. पहिला तर आमचा असा पण नव्हता, एकदम साधा सिंपल असा होता. तर हे थोडंफार इकडं काय बनवलंय, केव केवल्याची आमटी. हॅलो, गुड आफ्टरनून. कशा सर्व मस्त ना? मस्त. I hope तुम्ही सर्व आहे. सोना रडायचे नाही. आ कपडे कपडे का देते देते. आ रडायचे ना. अचानक भयानक प्लॅन ठरलाय, मला जायचं आता बा. काय चला चला चला. हे बघा बॅग भरून ठेवले, नंतर सांगते. तर बॅग भरले मी आणि जरा एक काम होतं त्याच्यामुळं मग आई, मी, पनू असं आम्ही सगळेजण तिथं पनवेलला भेटणार आहेत. तर ते पर्सनल काम आहे. तर मी अशीच जाऊन येणार होते आणि याला ठेवलं असतं इथं, पण काय बोलतात डोस दिला त्याच्यामुळे तर राहतच नाही आणि झोपत पण नाही. आता बरं आहे. तर त्याला घेऊन जायचं आहे. तर बाबा बोलतात की तू आजच जाशील, म्हणजे उद्या तर तुला जायचंच आहे, तर मग तू आजच जा तिथून, मग हे बॅग घेऊन येतील. मग असा विचार चाललेला की माझा इथे येऊन मग परत जावं, पण आता मी भ भरले बॅग. बाबा बोलतात जा तू तिथूनच. मग गौरांश पण शाळेत गेला ना, मग हे घेऊन येतील संध्याकाळी त्याला. तर बोललो चालेल. मग बॅग भरली पटापट पटापट. आता काय आठवते ते सगळं भरते, परत परकर वगैरे भरायचं आहे. दीड वाजला, दोन वाजेपर्यंत पोचायचं होतं. आईचा काय अजून फोन आलेला नाही मला.
आता ये नंतर आणतील, मी भरून ठेवलं ना म्हणजे ये नंतर घेऊन येतील. बाळाला फिडिंग करते आणि मग घेऊन जाते. ट्रेनला जायचं आहे, तिथून भाऊ येतात घेऊन स्टेशनपर्यंत. मग स्टेशन काय ट्रेनला बसल्यावर टेन्शन नाही. अचानक भयानक ठरलं आहे आमचा प्लॅन. काय माहिती, मी उद्याच जाणार होते. आता बघू, भाऊंना उभे उभे अशी राखी बांधते, कारण मग परत दोन तीन दिवसात कुठं राखी बांधणार आहे का बघायचं मुहूर्त, म्हणजे दोन तीन दिवसात बांधू शकतोय की नाही. मग मी दोन दिवस दोन तीन दिवसात येईल तेव्हा मी बांधेल, असं करेल. नाही तर आता नको, त्याने आंघोळ पण नाही केली भाऊंनी. तर आता मग पटापट सगळं भरलं आहे. एकच साडी घेतली रक्षाबंधनला लावायची आहे ती. तर बघूया कसं होतंय, काय काय भरले काय काय नाही ते. आणि गौराशने एक कॅमेऱ्यात काय केलं काय समजतच नाही, कसं येते काय येते काय माहिती नाही. आता रेषा रेषा आल्यात. तर बोला ब्लॉगला तरी सुरुवात करूया, अजून ब्लॉग अपलोड नाही केला. बघूया कसं होतंय ते, तुमच्यासोबत शेअर करते. चलो, पण मला मेहंदी काढायची होती, कोण घेऊन जाते घरी. आज मी विचारसुद्धा केलेला की उद्या मी जायच्या अगोदर यांना गजरा वगैरे सांगेल आणायला. राहू दे, तर आईलाच सांगते कोणाला तरी बघायला गजरा वगैरे उद्या, उद्या नाही शनिवारी लावायला. कसं होते बघूया. दीड वाजले, जेव जेवले वगैरे मी पटापट पटापट. मला टाईम लागतो बॅ म्हणजे टाईम पाहिजे असतो, काय काय न्यायचं आहे काय काय न्यायचं आहे. दोन दिवसासाठी जायचं असलं तरी पण हे भरायचं आहे ते भरायचं आहे असं होतं. तर आता काय माहिती काय राहते काय नाही राहत. संध्याकाळी येतील गौरांशला घेऊन, तेव्हा मी सांगेल बॅग त्याचं बाळाचं बास्केट सगळं आणायला. चलो, बाळाचे वगैरे कपडे वगैरे भरले. तर काय राहिलं काय नाही त्याला आठवायला लागेल परत परत. मान पण दुखायला लागले माझे. चला आता पटापट अजून राहिले ते भरते आणि मग निघ. चलो, बाळाला घेतलंय आणि निघालो. भाऊ इकडं तिकीट काढतात, भाऊ स्वतः स्टेशनला आणि चाललंय. चलो, भाऊ गेले तिकीट काढायला. आणि इथून आहे स्टेशनचा रस्ता. माकडं बघा, एवढे माकडं आहेत. भाऊ चाललेत सोडायला मला.
होणार नाही तुला एक दोन हजार.
आता मी आल्यावरच राखी बांधेल.
हम्म.
काल असत काल गेलो असतो, बाबा बोलतात आजच जा. आता मी काल गेलो असतो.
आणि हिरवी राखी बांधायची आणि लाल राखी नाही.
लाल नाही माहिती आहे, बघितले मी कुठल्या
हा. आणि तो भद्रकाली या वर्षी पण आहे वाटतं.
नाही, यावर्षी नाही
हा, एक दीड वाजता काहीतरी लागणार आहे.
नाही आहे. साडे अकरा ते दीड पर्यंत चांगला मुहूर्त आहे बोले.
हा, मग ते त्याच्यानंतर लागणार आहे भद्रकाली.
चलो, आलेला होता मी घरी. अरे तर मस्त तुम्हाला दाखवते मी घरी काय काय केलंय. एकदम बदललंय सगळं थोडंफार. हां अरे आत्ताशी आलो, वाजले साडेचार पावणे पाच वाजले.
<clears throat> पण गेलीच असेल. मी आले इकडं. आता ही संध्याकाळी येतील बॅग वगैरे घेऊन. गौरांच्या आल्यावर काय बडबडते तर काय ऐकतंय जन, काय ऐकतंय? मस्त चहा ठेवायला सांगितलं आईला, तर चहा पिते मस्तपैकी. बालाची वाटी. वाजलेत पावणे सहा. अयो, घड्याळ पण बदलला आमचा इकडचा बघा. पहिलं दुसरा होता, आता दुसरा आणलाय. आणि बाळ काय झोपत नाही, त्याचा पाय पण दुखतंय आणि जागा पण बदलली. झोक्याची सवय झाली आता पाळण्याची. तर आता इथं एक आहे दादा त्याचा, आईने बघितलंय, बघू संध्याकाळी आणलं तर. हातावर झोपतंय, औषध द्यायचंय, बघूया आजचा दिवस त्याला होणार त्रास. केस बघा, डेंजर केस. जो बरे जो बरे. तर हे मेरी मम्मी. घड्याळ पण बदलला काय? आ काय घड्याळ पण बदलला का?
तू पण पण नाही.
मस्त वाटतंय हा, त्याच्यापेक्षा हा चांगला दिसतोय. हातावर घेतला का झोपतंय?
हा, खाली टेकला का लगेच उठतंय.
बघ तर खाली ठेवला का उठतंय.
त्याची पोरं लक्ष देतंय ठेवायला. विशाला.
गौरांच्या आला असेल स्कूलमधून घरी. आता काय माहिती काय करते. यांना फोन करते मी जरा टायमात येतील, येताना टाईम लागेल जरा यायला इथं. आणि फुल हॅपी मस्त वाटतं. तुम्हाला दाखवते मी किचन आणि रूमला थोडंसं केलं आहे ते. रुको दिखाती हूँ दिखाती हूँ. आई आता बनवते भाकरी.
लोकांना लागतं ना.
आता झोपलेला आहे बाळ आणि दाखवते तुम्हाला मी. तर हे बघा वरती असे ड्रावर केलेले आहेत. केवढं छान वाटते ना किचन. पहिला तर आमचा असा पण नव्हता, एकदम साधा सिंपल असा होता. तर हे थोडंफार त्यांनी चेंजेस केले थोडे थोडे. वरती असे ड्रावर बनवलेत आणि खाली असे हे हे असं <clears throat> गोल्डनवाला आहे ना, ते असं उघडायचं आहे. तर असे बनवलेत. मी पण तीन चार महिन्यात नव्हते, हे असं डायरेक्ट खोलायचं बनवलं आहे. हे पण असं खोलायचं आहे. हे इथं काय बरं उघडते वाटतं डायरेक्ट.
तर हे छोटे छोटेसे चेंजेस केलेत. हे असं इकडं इथं ना मांडण होती आमच्या, तर ती काढले. तर किचनचा काहीसा असा लुक येतोय. आणि हा आहे आमचा हॉल. हॉलचं काय असंच आहे. बेडरूममध्ये थोडंसं आवाज कमी येईल कारण बाळ झोपला आत्ताच. हे बघू शकता, हे असं पहिला ओपन होतं, आता हे असं ड्रावर बनवलं. अरे बाबा रे, मी पण पहिल्यांदाच बघते हे असं खोलायचं आहे. ह्या आतमध्ये असं खूप मोठा स्पेस आहे. दादाचे कपडे ठेवलेत, अंथरुणं वगैरे. हे असं केलं आणि मोठा असं बेड आहे. हे इथून पॅक केलंय, एकच ठेवलं इथून, पण छान वाटतंय. आणि इकडं कपाट होता, जास्त काय दिसलं नसेल. हा इकडं कपाट होता, तो हा या साईडला केलेला आहे. आणि ही मी आणि हा कपाट आहे तो खूप जुना आहे आमचा. आई बदली करणार आहे, कधी करते काय माहिती. आणि हा बघा पनूच्या लग्नातला फोटो आणि हा आमच्या लग्नातला फोटो दाखवते. कधी लावणार आहे काय माहिती, लावलेला काढलाय. हे बघा फॅमिली फोटो आमचा असा. तर चलो कंटिन्यू राहा तुम्ही, मी भेटते नंतर. आता आई बनवते भाकरी. तर चला, बाळ झोपले मस्तपैकी, झोपतच नव्हतं ते, त्याला नवीन जागा वगैरे वाटत होती का काय, झोपतच नव्हतं. आता गौराजने तिकडं काय केलंय काय माहिती, बघू आता. मला भूक लागली खरे म्हणजे. अय्यो आईने ना या काय बनवलंय, चण्याच्या पिठाचा बाबाला बनवलंय, दाखवते. बघा पिठलं खिचडी आहे. मला लागले भूक. पाणी पहिला पाणी पिते, गरम पाणी करते पहिला, मी पिते. इकडं काय बनवलंय, केव केवल्याची आमटी.
याच्या कुकरमध्ये काय डाळ? हा,
डाळ
कुकर में डाळ आणि इकडे कोथिंबीरची वडी. हा दूध.
काय झालं आता? त्याला भूक लागली असेल, त्याला दूध देत जा यावाच्या अगोदरच.
हा हा
त्याला दूध देत जा मग यावाच्या अगोदर.
बघ कसा पालना आणलाय बघ. ए चलो, असं असं करायचं, असं असं करायचं. आता पप्पा आणि दादा येईल. चला तर वाजलेत नऊ आणि बाल मस्त आमचं झोपलेलं आहे. असं असं हलवायचं पालना आहे त्याच्यात, मस्त झोपलाय. आता दादा येईल. दादा एक चपाती खाऊन आले. पालकची भाजी दिलेली, चपाती दिलेली खाल्ली नाही डब्याला, तसाच डबा घेऊन आलाय. असला बेकार पोरगा आहे ना, बिलकुल डब्याला काय जे एकदम लय आवडेल ना तरच खाते, नाही तर घेऊन येतं असाच. आता ये झोपलाय. ये बरं आपला पालना, जागा जास्त नको घ्यायला, पण जास्त वजन झाल्यावर झोपत नसते. हा दे बनवते. जावं याला कोकम सरबत. येतील आता एक पाच दहा मिनिटात. झाला झोपा आमच्या. आ, कसा सुसू.
यो बरकी पाल्ला भेटलाय, तो बरकी पाल्ला भेटला होता.
<laughs> कोण बोलत ये?
तो त्याला वाटत असेल झोप वेगळा वाटत असेल ना.
हा <laughs> डोंकी कचा वाटतंय रे? हा बघते बघ तुझ्याकडं.
डुग्गी अडगी डुग्गी डुग्गीला लगेच बंद झाला का लागतंय. डुग्गीचा आता डुग्गी येईल.
डेंजर डुगी.
भूक लागली वाटते.
लगेच जांब येतात, लगेच जांब येते.
नंतर त्याचा अंग पुस. झोपायला लागला.
गरम पाणी कर,
कपडे उकारते आता, सकाळची तेसच नाही.
उद्या आंघोळ करायला लागल.
हे बघा गौरांश सर आले आमच्या. गौरांश आई टाकते अंथरून आणि आता मी झोपणार मस्तपैकी. येऊन गेले मस्त जेवून, मी सुद्धा जेवले. गरम पाणी. बाळ पण झोपले. आता बघू किती वाजता उठते काय कसं ते. आणि आल्यावर काय मला शूट घ्यायला भेटलंच नाही. तर चलो झोपायचं आता. बघू मी जर बनवला तर चहा बनवून, मला चहा बन पियाची इच्छा झाली जर बनवला तर तर बघूया. तर आई बोलत होती की बेडवर झोप बाळाला घेऊन, पण नको बोललो, मी इथंच झोपते. म्हणून मी इथंच अंथरूण करायला लावला आहे, इथंच आम्ही झोपू. गौरांशला अभ्यास सुचलाय, बाळ झोपला इकडं. अभ्यास करतोय का चित्र करतोय? अरे ए उघडे बाबा, जर गौरांशला केस कापायला पाठवते आहे ना गौरांश, बाबासोबत जा. शहाणा वगैरे आहे ना आता.
हम्म. मग इथं घास, मग इथं घास आहे आणि इथं बक्षी
आता झोपायला जायचा. घास गवत बोल, सगळं हिंदीत बोलायला जाते.
गवत.
चलो भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
मम्मा मी ना पांडाला भालू बोलतो.
याची गोदरी फार चार कलरच्या
हा हे बघ जुनी साडी ही मस्त आईची, कलर केवढा भारी आहे बघ. कुठं भेटली ग?
तू कवा आणलेली?
हम्म केवढे मस्त वाटते बघ ना जुन्या साड्या. जुन्या साड्यांच्या गोदऱ्या बनवल्या. तर जेवढे गोदरे आहेत तेवढे सगळ्या जुन्या साड्यांचे. एक एक असे मस्त कलर होते ना आईच्या साड्यांचे. हे तर केवढा भारी कलर आहे, लाईट. आणि ती ती ऋषींच्या म्हणजे काय
पेन्सिल.
तो वरती ठेवला मी तिकडं.
चांगली.
ही पण साडी हिच्यावर सगळ्यांच्या गोधड्या शिवल्या ताईंनी.
हे बघ माझी ड्रॉइंग.
छान. आता कलर असेल तर मग बघू. हा आता नाही कलर, आता नाही, आता झोपायचं जा,
कलर आई कलर आहे.
कलर नाही, झोपा.
आता झोपा.
बुजा काढते ते बघ.